नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकाग्र अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण जी आन्सर रायटिंगची सिरीज स्टार्ट केलेली आहे, तर त्यातला हा 10वा प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगितलेलं की 10 प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि तुमचा रिस्पॉन्स जर चांगला असेल तर मी हे पुढे कंटिन्यू करेल. तर आता हे 10 प्रश्न झाल्यानंतर मी चेक करणार आहे की किती व्ह्यूज याला जात आहेत. जर चांगले व्ह्यूज गेले तरच मग मी केस स्टडी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना क्वेश्चन्स आवडत आहेत तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर आजचा जो प्रश्न आहे बघा, एकदम सिंपल क्वेश्चन, सार्वजनिक जीवनातील पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही सुशासनाची मुख्य तत्वे आहेत, यावर चर्चा करा. आता सुशासन म्हणजे गुड गव्हर्नन्स डे, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती असेल. तर अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस तो आपण गुड गव्हर्नन्स डे म्हणून साजरा करतो. हे एक्स्ट्रा GS साठी मी तुम्हाला सांगितले. तर आता सुशासन, तर सुशासनासाठी त्यांनी काय म्हटले, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व हे गरजेचे, ही मुख्य तत्वे. आता पारदर्शकता म्हणजे काय असतं, ट्रान्सपरन्सी. कुठलीही गोष्ट करत असताना आपल्याला ती माहिती सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत सगळ्या गोष्टींची माहिती गेली पाहिजे. आणि उत्तरदायित्व म्हणजे काय, तर उत्तरदायित्व म्हणजे आपण साध्या भाषेत तर त्याला जबाबदारीच म्हणतो, पण जबाबदारीपेक्षा उत्तरदायित्व थोडंसं वेगळं असतं. मग ते काय आहे ते आपण याच्यामध्ये उत्तरामध्ये लिहू शकतो, कारण त्यावरच आधारित आपल्याला काय करायची इथे चर्चा करायची. म्हणजे या क्वेश्चनमध्ये आपल्याला डिस्कशन करायला सांगितलेलं आहे आणि एका केस स्टडीच्या माध्यमातून स्पष्ट करा. मग केस स्टडी याचा अर्थ काय आहे, एखादी घटना, त्याच्यावरनं आपल्याला हे सांगायचं आहे. तर 150 शब्दात आपल्याला लिहायला सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत जे पण प्रश्न झालेले आहेत ते सगळे मी 150 शब्दातलेच घेतलेले आहेत. तर आता आपण जो फॉर्मॅट तयार केलेला आहे त्या फॉर्मॅटनुसार सुरुवातीला आपण काय करतो, प्रश्नाची प्रस्तावना, त्याला इंट्रोडक्शन पार्ट आपण म्हणतो. तर आता इंट्रोडक्शनमध्ये आपण हा पार्ट लिहिणार, सुशासनासाठी पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही अत्यावश्यक तत्वे आहेत. असं जसं त्यांनी म्हटले मुख्य तत्वे आहेत. पारदर्शकता, आता हे पारदर्शकताला ट्रान्सपरन्सी, तुम्हाला रिअल एक्झाममध्ये इंग्लिशमध्ये लिहायची गरज नाही, मी इथे तुम्हाला शिकवतोय त्यामुळे PPT मध्ये मी तो वर्ड टाकलाय. इंग्लिश लिहायला गेले आणि स्पेलिंग चुकली काय फायदा नाही, मराठीमध्ये लिहा व्यवस्थित. शुद्ध लेखन पण थोडंसं आपल्याला लक्ष द्यावं लागेल आन्सर रायटिंगमध्ये. एखादा उकार वगैरे थोडा चुकला तर काही प्रॉब्लेम नाही, पण जास्त जर अशुद्ध लेखन असेल, एका ओळीमध्ये 5 शब्द आहेत आणि त्यातले 4 शब्द 3 शब्द चुकीचे आहेत, तर मग खूप बॅड इम्पॅक्ट पडणार आहे त्याचा. आता पारदर्शकता म्हणजे काय, तर कोणत्याही कृतीमागची प्रक्रिया, कारणे आणि निर्णय उघडपणे स्पष्ट करणे. म्हणजे कुठलीही लपवाछपवी आपल्याला करायची नाही. जे काही असेल, सरकार जर पारदर्शक असेल तर लोकांना, आता आपण लोकांकडनं टॅक्स जमा केला आणि लोकांचा टॅक्सचा पैसा सरकार कुठे वापरते ते लोकांनाच माहीत नसेल तर मग आपल्याला कुठल्याही योजना येत आहेत, काही आपण समजा आता एखाद्या रस्त्याचं काम झालं, किती किती त्यासाठी निधी मंजूर झाला, तो निधी त्यामध्ये वापरला गेला का, त्यासाठी सरकारने आपल्याला RTI पण दिलेले आहे, राईट टू इन्फॉर्मेशन नागरिकांना, की त्या RTIच्या अंतर्गत आपण सगळी माहिती मिळवू शकतो. म्हणजे RTI हे पण कशासाठी महत्वाचं आहे, पारदर्शकतेसाठीच काढलेले सरकारने.
तर उत्तरदायित्व म्हणजे काय? तर उत्तरदायित्व म्हणजे प्रशासनाने आपल्या कृतीबद्दल जनतेला उत्तर देण्याची तयारी ठेवणे. तर मोस्ट ऑफ the मी आतापर्यंत माझ्या एक्सपिरियन्समध्ये बघितले, उत्तरदायित्व शब्द आला की मुलांना वाटतं जबाबदारी. जबाबदारी आणि उत्तरदायित्वामध्ये काय फरक आहे हा पण एक प्रश्न बनू शकतो. नेक्स्ट इयर एक्झाममध्ये अशा प्रकारचा प्रश्न पण येऊ शकतो. रिस्पॉन्सिबिलिटी आणि अकाउंटेबिलिटी. उत्तरदायित्वाला इंग्लिशमध्ये म्हणतात अकाउंटेबिलिटी आणि जबाबदारीला म्हणतात responsibility. Difference between responsibility and accountability. Responsibility म्हणजे मी जबाबदारी आणि अकाउंटेबिलिटी म्हणजे हे आहे उत्तर देण्याची तयारी. एखादी कृती जर सरकार करते तर जनतेला त्या कृतीबद्दल उत्तर पण सरकारला द्यायला लागणार आहे. मी याचं उत्तरदायित्व स्वीकारतो असं तुम्ही कधी कधी ऐकलं असेल की एखादी घटना घडल्यानंतर एखादा म्हणजे खूप वेळा आपण बघतो की काहीतरी एखादी घटना घडली, समजा दहशतवादी हल्ला झाला, तर लगेच काय करतात विरोधी पक्षवाले, काय म्हणतात की सरकारच्या गृहमंत्र्यांनी उत्तरदायित्व म्हणून स्वतःचा पदाचा त्याग केला पाहिजे, म्हणजे त्यांना जबाबदार धरलं गेलं. तर त्या पद्धतीचं उत्तरदायित्व आणि जबाबदारीमध्ये फरक काय, त्यासाठी ते उदाहरण तुम्हाला मी सांगू शकतो. तो उत्तरदायित्व, तर आपण काय केलं इंट्रोडक्शनमध्ये त्यांनी जे दोन शब्द मला सांगितलेले की पारदर्शकता आणि उत्तरदायित्व, मग याच्याबद्दल आपण व्याख्या दिली. इंट्रोचं पार्ट तेच आहे की 2-3 ओळीमध्ये लिहा, व्याख्या स्पष्ट करा. त्यानंतर आपला सेकंड पार्ट जो असतो तो म्हणजे बॉडी. बॉडी म्हणजे आपण ज्याला मुख्य भाग म्हणतो. आता त्यांनी मला सांगितलेलं एक केस स्टडी द्या. एक केस स्टडी म्हणजे एक उदाहरण. आता मला जे उदाहरण माहीत होतं ते मी इथे टाकलेलं आहे. उदाहरणार्थ चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी अजय गुलानी यांनी शासकीय योजनेच्या निधीचा तपशील ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर सार्वजनिक प्रदर्शित केला. लोकांना खर्चाचा तपशील समजल्यामुळे त्यांनी त्यात सहभाग घेतला आणि अनियमितता रोखली. म्हणजे आता शासकीय योजनेला जो पण निधी आहे त्याचा तपशील त्यांनी डायरेक्ट बाहेर लावून ठेवला, म्हणजे लोकांना डायरेक्ट खर्चाचा तपशील दिला, जी पण की कशासाठी किती पैसे लागले, काय लागले. मग लोकांना विश्वास झाला त्यांच्याबद्दल की हा, हे जे पण जिल्हाधिकारी आहेत त्यांनी डायरेक्ट लोकांसमोर सगळी माहिती उघडपणे सांगितली. या उपक्रमामुळे काय झालं, प्रशासनावर जनतेचा विश्वास वाढला आणि भ्रष्टाचारात घट झाली. या उलट काही ठिकाणी निधीचे गैरवापर झाल्यामुळे लोकांमध्ये प्रशासनाविषयी नाराजी निर्माण झाली. मग आपल्याकडे ट्रान्सपरन्सी नसेल तर लोकांच्या मनात हा प्रश्न सतत उपस्थित होत राहतो की आपण सरकारला पैसा देतोय तो जातोय कुठे, सरकार तो पैसा कुठे वेस्ट करतोय. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा गुणधर्म आहे. आता हे आपण काय केलं, इथे बॉडीमध्ये हा पार्ट कव्हर केला. आता मग आपल्याला इंट्रो झालं, बॉडी झाला, तर शेवटी आपल्याला आपल्या आन्सरला काय करायचं, कन्क्लूड करायचं. आता कन्क्लूड करत असताना हा लास्ट पार्ट जो आहे कन्क्लुजनचा, हे दाखवते की सुशासन हे केवळ धोरणांवर नाही तर कृतीतील पारदर्शकता आणि जबाबदारीवर आधारित असते. यामुळे प्रशासनिक कामकाजात हे तत्व अंगीकारल्यास समाजात विश्वास, सहभाग आणि कार्यक्षम सेवा वितरण सुनिश्चित करता येते. आता इथे बघा की आपण आन्सर लिहित असताना आता यातले ही काही जे शब्द आहेत मोस्ट ऑफ the आपण काय करायचं की सगळ्यात पहिले तर इथिक्सचा सिलेबस सगळ्यांसाठी नवीन आहे. हा सब्जेक्ट तुम्ही कधी शाळेत वगैरे अभ्यासला नाही आहे, त्यामुळे तो सिलेबस जेवढा वारंवार डोळ्यासमोरनं घालवाल तर त्यामध्ये हे शब्द सतत तुम्हाला दिसतील. तर ते शब्द आपल्या उत्तरामध्ये वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून चेक करणारा जो मॉडरेटर असेल, जो पण शिक्षक असेल, त्याला तुमचं उत्तर वाचताना असं वाटतं की तुम्ही सिलेबसला धरून ते उत्तर लिहिलेलं आहे आणि मग एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपला त्यामध्ये पडतो. आता मी कन्क्लूड करताना इथे जे वाक्य लिहिलेलं आहे, आता तुम्हाला एवढ्या प्युअर मराठीमध्ये नाही जमलं तरी चालेल. खूप जणांनी मला एका कमेंटमध्ये पण क्वेश्चन आलेला की मराठी आमचं इम्प्रूव्ह करायला काय करू, तर आपण आधीपासून सांगत आलेलो आहे तुम्हाला की लोकसत्ताचं संपादकीय ज्यावेळेस तुम्ही वाचता तर ते संपादकीय पेजमध्ये जे ओपिनियन येतं तर त्यामध्ये कसं असतं की एखाद्या लेखकाचं आत्ता काही घटना घडली आहे तर त्याच्यावरचं मत असतं, तर ते लिहित असताना त्याच्यामध्ये काही काही नवीन नवीन शब्द आपल्याला पाहायला मिळतात आणि आपल्याला करंट सिच्युएशनबद्दल कोणाची तरी मतं पण कळतात, जे की आपली मतं डेव्हलप करण्यासाठी पण आपल्याला फायद्याचं ठरतं. म्हणजे एका ह्याच्यातच आपलं करंट अफेअर्सशी रिलेटेड एखादी कन्सेप्ट पण क्लिअर होते, त्यांची मतं पण कळतात आणि आपले विचार डेव्हलप करण्याचा चान्स क्रिएट होतो. तर आत्तापर्यंत वाचत नसाल तर ते वाचायला सुरू करा. फक्त एकाचं लोकसत्ताच वाचलं तरी चालेल, तुम्हाला महाराष्ट्र टाइम्समधलं वाचायचं तरी वाचा, थोडं वाचन तर वाढवावं लागेल. हे सगळे शब्द तुम्हाला पाहिजेत. आता हे शब्द तर आपले रोजचे आहेत, विश्वास, सहभाग, कार्यक्षम. फक्त हे वितरण सुनिश्चित वगैरे हे काही तुम्हाला नवीन वाटत असेल तर ते वाक्य एकदम महत्वाचं होतं. लास्ट तुम्ही परत बघा, प्रशासनिक कामकाजात हे तत्व अंगीकारल्यास, मग तुम्ही काय लिहिणार, प्रशासनाच्या कामात हे तत्व वापरल्यास, अंगीकारल्यास म्हणजे वापरल्यास समाजात विश्वास, सहभाग आणि कार्यक्षम सेवा वितरण सुनिश्चित करता येते. म्हणजेच काय झालं की आपण सार्वजनिक म्हणजे जे पण कार्यक्षम सेवा, आता ही कार्यक्षम सेवा वितरण, वितरण करणे म्हणजे पुरवणे, म्हणजे लोकांना तुम्ही तुमची सेवा योग्य प्रकारे पुरवू शकता. याला तुम्ही तुमच्या शब्दात जरी मोल्ड केलं तरी चालेल, त्यात काही हरकत नाही. पण मी तुम्हाला एक सॅम्पल आन्सर म्हणून हे डिटेलमध्ये व्यवस्थित शुद्ध भाषेमध्ये लिहून दिले, त्यामुळे भाषेचं एवढं टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला जे म्हणायचे ते शिक्षकापर्यंत पोहोचवणं हे तुमचं काम. बघा एकदा सगळं उत्तर व्यवस्थित बघून घ्या आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कुठलाही प्रश्न झाला की त्याचं उत्तर तुम्ही पहिले माझा व्हिडिओ बघा, त्यानंतर स्वतः लिहिण्याचं ट्राय करा आणि लिहून झाल्यावर या नंबरवर तुम्हाला ते उत्तर सेंड करायचं. त्यानंतर मी ते उत्तर स्वतः चेक करेल, मग चेक केल्यानंतर त्याला किती मार्क्स मिळाले ते तुम्हाला पाठवेल आणि तुम्हाला जर कॉलवर गायडन्स हवा असेल तर मी मग बोलून तुम्हाला सांगेल की उत्तरामध्ये नेमक्या चुका काय काय झालेल्या आहेत. तर आता हा मी शेवटचा क्वेश्चन या सिरीजमध्ये घेतोय, कारण मी तुम्हाला म्हटले की व्ह्यूज जेवढा जास्त जाणार तेव्हाच मी बाकीचे क्वेश्चन स्टार्ट करणार. हे 150 शब्दातले 10 प्रश्न मी तुमच्याकडनं करून घेतले. जर तुम्हाला केस स्टडीज हवे असतील तर जास्तीत जास्त व्ह्यूज याला द्या, तुमच्या मित्रांपर्यंत पण तुम्ही हे जास्तीत जास्त पोहोचवा. म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये आपण आता एवढंच घेऊयात. आजसाठी संपूयात सेशन. धन्यवाद.